गुरुदेव दत्त आतापर्यंत मागच्या प्रकरणातून नरसिंह स्वामींच्या सामर्थ्यामुळे अनेकांच्या अडचणी कशा दूर झाल्या मृत माणसांना संजीवन कसे प्राप्त झाले राक्षसांनाही उद्धार गती कशी मिळाली यांची विविध प्रकारची माहिती वाचल्या स्वामींचा अधिकार व त्यांच्या जपाचा उपयोग किती उत्तम झाला होता ते या पुस्तकातून कळणार आहेच मंत्रसामर्थ्याबद्दल नरसिंह सरस्वतींनी सर्व भाविकांसाठी एक गोष्ट पूर्वी सांगितली होती कोणत्याही स्त्रीने परोपकारार्थ जप करणे मनशांतीसाठी रामनामाचा जप करणे या गोष्टी अवश्य कराव्या पण अद्भुत सामर्थ्यांच्या गोष्टी नित्यशा टाळाव्यात अशा विशेष मंत्राचा उपयोग स्त्रियांनी करण्याचे ठरवलेस तर त्या मंत्राचं सामर्थ्यच पूर्णपणे संपतं मंत्र निरुपयोगी ठरतो पूर्वी देव दैत्य यांचे अनेक वेळा युद्धप्रसंग होत देवांच्या बाजूने युद्धात भाग घेणारे शस्त्र शे, निपुण होते पण देत्यांतील सैनिका तसे नसले तरी शुक्राचार्यांसारखे महान तपस्वी त्यांच्या पाठीशी सतत सोबत करीत असल्यामुळे देत्यांचा राक्षसांचा जय होई व देवांना पराभूत व्हावे लागे पण रणांगणावर सामना सुरू झाला की जय पराजय हे सोसण्याशिवाय मार्ग नसतो त्यातील मुख्य कारण असं होतं शुक्राचार्यांना संजीवनी मंत्र येत होता संजीवनी म्हणजे मृत माणसाला मंत्राच्या शक्तीने पुन्हा जेवण करणे त्यामुळे देत्यांच्या सैन्यातील मृतांना शुक्राचार्य संजीवनी मंत्रांना पुन्हा जेवण करीत पुन्हा ते लढाईसाठी रणांगणावर येत असत पण देवांकडील मृतांना म्हणजे सैनिकांना तशा प्रकारची संधी कधीच मिळत नव्हती देवांची वीर कमी होत होते दैत्यांचे वीर अमर ठरून पुन्हा लढायला तयार होत होती ही सारी वस्तुस्थिती देवांना कळत होती पण देवांच्या समुदायात संजीवनी विद्या येणारा कोणीच अधिकारी पुरुष नव्हता त्यामुळे त्यांचा निरुपाय होता यातून कुठला तरी कपट मार्ग काढल्याशिवाय दुसरा उपाय नव्हता सर्व लोकांनी इंद्रांना ती अडचण सांगितली इंद्रांनी बृहस्पतींना बोलावून ती पटवून दिली बृहस्पतींचा मुलगा कच्छ याला शुक्राचार्यांकडे पाठवा व त्यांना संजीवनी विद्या शिकून यावं व त्या विद्याचा उपयोग करून आपली उणीव भरून काढावी असा विचार सर्व देवांनी ठरवला कच्छ शुक्राचार्यांकडे आला त्यांना त्याने नम्रतेने नमस्कार केला आपला येण्याचा हेतू सांगितला मी ब्राह्मण पुत्र असून मी तुमच्याकडे संजीवनी विद्या शिकण्यास आलो आहे शुक्राचार्य व विचार करीत होते इतक्यात शुक्राचार्यांनी कन्या देव्यांनी हिने कच्छाला पाहिलं त्याला पाहताच ती मोहित झाली व तिने वडिलांकडे कच्च्याला विद्या शिकवण्याचा हट्ट धरला शुक्राचार्यांची मुलीवर फार माया मुलीचा कुठलाही हट्ट ते मोठ्या प्रेमाने पूर्ण करीत तिचं मन नाराज करणं त्यांच्या जीवावर येत असे कच शुक्राचार्यांच्या आश्रमात राहत होता इतर शिष्यांबरोबर तोही शिकत होता देवयानीला त्याच्याबद्दल अधिक आपलेपणा ओढा वाटत होता पण त्या दोघांचा ओढा पाहून इतर शिष्य समुदाय असंतुष्ट असे कच्च्या त्यांच्या मनात आपोआप मत्सर वाटू लागला तो अधिक वाढू लागला कच्च्या आपणावर आचारांचा लोभ असावा असे अनेकांना वाटते व त्यात काही गैरही नव्हते पण कच्च्यावरील देवयानीच्या प्रेमामुळे कुणालाच काही करता येत नसे शेवटी काही शिष्यांनी गुपचूप कारस्थान करून कच्च्या काटा कायमचा दूर करण्याची एक उत्तम योजना आखली कच्याला मात्र काहीच कळू दिलं नाही बुद्धिमत्ता त्यांचं आचार्यांनी केलेलं कौतुक त्या त्याचं अस्खलित पाठांतर या गोष्टी काही शिष्यांना खुपच होत्या शुक्राचार्यांच्या काही शिष्यांबरोबर एकदा कच राणा समिद आणण्यासाठी गेला होता बरोबरच्या शिष्यांनी कच्च्याला ठार मारले संविदा घेऊन ते परत आले पण कचाचा पत्ताच नव्हता देवयानीने वडिलांना सांगताच त्यांनी अंतर्ज्ञाना पाहिलं तसं देवयानीला सांगितलं ते ऐकून तिला धक्काच बसला तिच्या हट्टासाठी आचार्याने संजीवनी मंत्र म्हणून त्याला जीवन केल्यावर काही वेळाने तो घरी आला त्याला पाहताच देवयानीला आनंद वाटला एक प्रयत्न फसल्याचं शिष्यांच्या लक्षात आलं पुन्हा प्रयत्न करण्याची ते वाटच पाहत होते काही दिवसांनी पुन्हा मागच्याप्रमाणे शिष्यांबरोबर कच राहण्यात गेला असता त्यांनी त्याला ठार मारून त्याचे तुकडे केले व ते सगळीकडे फेकून दिले शिष्य परत आले पण कचाचा ठाव ठिकाणा नव्हता देवयानीला कळताच पुन्हा ती अस्वस्थ झाली जेवण खाणं थांबलं आचार्यांना पुन्हा सांगितलं आचार्याने मनाने शोध घेताच कचाचा मृत्यू झाल्याचं त्यांनी देवयानीला सांगितलं ती आक्रोश करू लागली आचार्य म्हणाले बाळे मी एकदा तुझी इच्छा पुरी केली आता पुन्हा आग्रह करू नको कच मेला तर त्यात तुला वाईट वाटायचं कारण काय देवयानी म्हणाली तो अतिशय सुंदर आहे गुणवान आहे त्याच्याशी लग्न करावं अशी माझी इच्छा आहे मी म्हणानं त्याला वरलं आहे तुमच्या मुलीची इच्छा तुम्ही पुरी नाही का करणार आचार्यांचा निरुपाय होता नाही म्हणणं त्यांना शक्य नव्हतं त्यांनी पुन्हा संजीवनी मंत्र म्हणताच कच जिवंत झाला आश्रमात परत आला देवयानीनं त्याला पाहताच तिचं मन तृप्त झालं दैत्य शिष्यांना कच परत आल्याचं पाहून फार राग आला ते मनात खूप चिडले पण चिडून करणार काय हात चोळणं एवढंच त्यांच्या हाती पुन्हा प्रयत्न करणं ही पुढची तयारी थोड्याच दिवसात पुन्हा तशी संधी मिळाली राक्षस शिष्यांनी कच्च्याला काहीतरी निमित्तानं आश्रमातून बाहेर नेऊन पुन्हा ठार मारलं त्याला जाळून टाकलं त्याची राख झाली त्या राखेतील काही राख काढून घेतली ती राख दारूत मिसळली नीट विरघळल्याची खात्री करून घेतली त्या दिवशी एकादशी होती शिष्याने राख व दारू यांचं ते मिश्रण शुक्राचार्याने प्यायला दिलं शुक्राचार्यांना मद्य म्हणजे खरी मेजवानी वाटे त्यांनी मिटक्या मारी ते मद्य प्राशन केलं आज ही संध्याकाळ झाली तरी कच दिसेना पुन्हा तिनं वडिलांकडे धाव घेतली आजही कच कच आला नसल्याचं सांगितलं आचार्याने अंतर्ज्ञानानं शोध घेतला कच भूतलावर नसून तो आपल्या शरीरातच अंत अंश रूपानं असल्याचं त्यांना दिसताच ते अवाक झाले कपाळावर हात मारून म्हणाले बाळे कच आता जेवंत होणे अशक्य आहे तो भूतलावर नसून आता माझ्या शरीरात गेला आहे त्याला जेवण करणं माझ्या आवाक्या बाहेर गेला आहे त्याला जेवण केला तर मी मरणार त्याला जेवण करू की मी मरू दोहोतून एक गोष्ट करता येईल मला नाही तसं होणार नाही दोन्ही गोष्टी करता येणार आहेत तुम्हाला आणि त्या करता येणार नसतील तर देवयानीचा मूर्ती पाहावा लागणार आहे मी सांगते ते नीट ऐकून घ्या तुम्ही संजीवनी मंत्र मोठ्याने म्हणा त्या मंत्राने कच जिवंत होऊन तुमच्या शरीरातून बाहेर येईल आणि तुम्ही म्हटलेला मंत्र मलाही पाठ होईल मी तो मंत्र म्हणून तुम्हाला जिवंत करेन आचार्यांचा निरुपाय झाला त्यांनी मंत्र म्हणताच आचार्यांच्या शरीरातून कच बाहेर पडला पण आचार्य मरून पडले देवयानींना देवाचं नाव घेऊन तो मंत्र म्हणताच आचार्य जीवंत झाले व त्या दोघांसमोर नेहमी समा के नेहमीसारखे ताट बसले देवयानीने मंत्र म्हणताना तो कच्याने ऐकला होता त्याचाही मंत्र पाठ झाला त्याचं मुख्य काम पूर्ण झालं होतं त्याने आचार्यांना मंदन करून त्यांच्या चरणी मस्तक टेकवलं आचार्याने त्याला घरी जाण्याची अनुमती दिली पण देवयानीने त्याचा हात धरून त्याला थांबवून सांगितलं मी तुला तीन वेळा जीवन करून तुझ्यावरचं आरिष्ट टाळलं आहे तू माझ्याशी विवाह कर मग आपण दोघेही इथून जाऊया कच शांतपणे म्हणाला तू गुरुकन्या आहेस तू तू माझी दुसरी जननी आहेस तुझं माझं नातं बहीण भावासारखं आहे मी तुझ्याशी लग्न करणं हा अधर्म ठरेल ऋषीमुनी रागावतील आपली निंदा करतील यासाठी तसा अविचार मी करणार नाही तूही या मोहपाशात पडू नको देवयानेला कचाचा खूप राग आला तिचा पुरा हिरमोड झाला होता कच्याला का काय बोलावं हेस तिला सुचत नव्हतं तरीही चिडलेल्या स्थितीत व रागाच्या भरात ती त्याला म्हणाली तू मला पूर्ण निराश केलंस माझी इच्छा मेली पण लक्षात ठेव हो। यापुढे तू शिकलेली सर्व विद्या विसरून जाशील हा माझा शाप आहे तुला कचालाही देव जे अविचाराचा राग आला होता तो म्हणाला तू मला विनाकरण शाप दिलास तुलाही शाप देऊनच जावं लागत लागत आहे मला तुला ब्राह्मणपती मिळणार नाही जातो मी असं सांगून क्वच इंद्रलोका स्वगृही निघून गेला शुक्राचार्याने आपल्या कंडेला देवानेला मंत्र शिकवल्यामुळे त्या मंत्राचा प्रभाव नष्ट झाला दैत्य सैन्यातील मृतांना पुन्हा जीवन मिळणं अशक्य झालं याचसाठी स्त्रियांना कुठलेही महत्त्वाचे मंत्र सांगितल्यास मंत्र सामर्थ्य नष्ट होतो हा अनुभव आचार्यांना पटला व तसं त्यांनी जाहीरपणे सांगूनही ठेवलं याच अध्यायातील दुसरी एक महत्त्वाची घटना लक्षात ठेवण्यासारखी आहे त्या काळात चित्रवर्मा या नावाचा एक धर्ममार्गी राजा होऊन गेला राजा अत्यंत कर्तव्य दक्ष प्रजेच्या सुखासाठी अरनिष्ठ झटणारा निष्ठा असलेला व आचरणाने पवित्र असा त्याचा लौकिक होता पण घरी मूल बाळ नव्हते त्यामुळे तो अस्वस्थ असे शिवव्रताच्या पूजनाने त्याला एक मुलगी झाली घरात राजराणीला आनंद वाटला मुलीचं नाव सह सिमतीने ठेवलं होतं ज्योतिषाकडून मुलीच्या जीवनक्रमाची विचारणा केली त्यांनी पत्रिका तयार केली तिच्या आयुष्यातील मुख्य भाग राजा सांगितला येईल अशी घटना सांगितली राजा राणी दुखाने आदरले पुढे मुलगी मोठी म्हणजे सुमारे आठ वर्षांची झाल्यावर तिचा विवाह झाला विवाहापूर्वी तो सोमवारच व्रत करी कडकडीत उपवास करी कैलासनाथाची पूजा करी प्रार्थना करी विवाहानंतर तिचा पती सासऱ्याच्या घरी काही दिवस राहत होता चित्रवर्माने त्याला कौतुकाने ठेवून घेतलं होतं एक दिवस तो आपल्या सोबत्यांबरोबर कालिंदी नदीत जलक्रीडा करण्यास गेला होता पण क्रीडा करताना तो नदीत बोडायला खूप शोध घेत केला तरी तो सापडला नाही राजा राणीच्या दुखाला सुमारस राहिला नव्हता चित्रंगदाला जलपरीने पाताळ नगरीत नेलं वासुकी राजाने त्याचा गौरव केला व त्याला तिथेच राहण्यास सांगितलं तो काही दिवस राहिला पण नंतर स्वगृही जाण्यास उत्सुक झाला त्याने घरची सर्व वस्तुस्थिती राजाला सांगितली आपल्या सुकुमार पत्नीची हकीकतही सांगितली तिला भेटण्याची तळमळ व्यक्त केली राजाला त्याची दया आली त्याने त्याला परत पाठवण्याची व्यवस्था केली मध्यंतरीच्या काळात चित्रंगदाचे राजशत्रूंनी बळकावलं होतं त्याच्या वृद्ध मातापित्यांना बंदिस्त केलं होतं वासुकीना आपल्या प्रधानाकडून ते परत मिळवून दिलं चित्रांगदाला सुखाने राज्य करण्यास सांगितलं शत्रू शरण आले होते नेहमी कैलासनाथाची सेवा करत होती त्या सेवेचाच तिला हे उत्तम फळ मिळालं होतं पुढे या नवदाम्पत्याला पाच मुलगे झाले ते दीर्घायुष्य झाले त्यांनी उत्तम राजकारभार केला लोकात त्यांची खूप कीर्ती वाढली श्री नरसिंह स्वामींची सामिन अखंड सेवा करीत होती त्यांचे आशीर्वाद तिला मिळाले होते अचानक दोरावलेला पती तिला पुन्हा मिळाला होता श्री नरसिंह सरस्वतीच्या कृपे कृपेमुळेच तिचा भविष्य काळच उज्ज्वल ठरला होता श्री गुरुदेव दत्त